नमस्कार, मी अनिता खोत. आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला रेसिपी दाखवणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे अळूचं फतफतं. अळूच्या फतफत्यासाठी लागणारं साहित्य आहे टोमॅटो, ओलं खोबरं, लसूण, आलं, मिरच्या हे आपण वाटून घ्यायचं आहे. जिरं, मोहरी, थोडी मुगाची डाळ, तुरीची डाळ, गूळ, मीठ, हळद, हिंग, हा मसाला आहे लाल मसाला, आणि शेंगदाणे, सोलं, कोकमं आणि हे अळू बारीक चिरून घेतलेला आहे आणि अळूची देठं देखील आपण त्याच्यासाठी वापरले आहे. हा अळू अळूवडीचा नसून हा भाजीसाठी, पातळ भाजीसाठी वापरतात तो अळू आहे. हा पावसाळ्यात येतो. आणि हे जिरं मोहरी पूड पण ह्याच्यामध्ये आहे. आता ही मुगाची डाळ आणि तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती मी कुकरला लावणार आहे. आता ही तूर डाळ आणि मूग डाळ एका भांड्यात घेऊन त्याच्यामध्ये हे भिजत घातलेले शेंगदाणेसुद्धा घालायचे आहेत आणि त्याच्याबरोबरच हा जो बारीक चिरून घेतलेला आळू आहे तो देखील ह्या भांड्यात घालायचा आहे. आणि हे सगळं मिश्रण एकत्र कुकरला 3 शिट्या लावून शिजवून घ्यायचं आहे. आता हे ओलं खोबरं थोडं, लसूण, आलं आणि मिरच्या आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता कुकरला 3 शिट्या देऊन हे आळू आणि ही डाळ वगैरे शिजवून घेतलेली आहे. ते आपण थोडं आता ते एकजीव करून घेऊया. कढई तापत ठेवली आहे, त्याच्यात थोडं तेल घालून घ्यायचं. तेल तापलं की मग त्याच्यामध्ये मोहरी जिरं घालून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण जे वाटप करून घेतलेलं आहे ओल्या खोबऱ्याचं, मिरचीचं, आलं लसूणचं, ती पेस्ट ह्याच्यामध्ये घालायची. आणि थोडा वेळ परतून घ्यायचं. मसाला थोडा भाजून झाला की त्याच्यामध्ये आपण चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा. तो पण 2 मिनटं परतून घ्यायचा.
त्याच्यात हिंग आणि हळद पावडर घालून घेतली, धणे जिरे मसाला, लाल तिखट, हे थोडं परतून घ्यायचं. आणि हे अळूच्या फतफत्यामध्ये काही काही जण काळे वाटाणे नाहीतर हरभरे नाहीतर मक्याचं कणीससुद्धा घालतात, ते देखील चवीला चांगलं लागतं. मग ते जेव्हा आपण अळूची भाजी शिजवतो तेव्हाच त्या गोष्टी त्याच्यामध्ये घालून ते शिजवून घ्यायचं. आता मसाला वगैरे भाजलेला आहे व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये आपण जी भाजी शिजवून घेतली आहे ती घालायची. आता ह्याच्यामध्ये आपण थोडा गूळ घालणार आहोत. आणि जी कोकमं घेतलेली आहेत ती कोकमं पण आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत, त्याच्यामुळे ते अळूचा खाजरेपणा कमी होतो. आता चवीनुसार मीठ घालायचं आणि ही भाजी आता 10 मिनटं शिजू द्यायची. आता हे आपलं अळूचं फतफतं तयार झालेलं आहे. तर अळूचं फतफतं तयार झालेलं आहे आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.